संपूर्ण जगाचं लक्ष लागलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज जाहीर होणार आहे. तसंच राष्ट्रीय महामार्गावरल्या टोलच्या दरात वाढ करण्यात आलेली आहे. टोलमध्ये किती वाढ करण्यात आली आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. यासोबतच मुंबईत 6 लोकसभा मतदारसंघातल्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 4 जून, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय घडामोडीची. आज लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल जाहीर होतोय आणि संपूर्ण देशवासियांचं तसंच जगभरातल्या इतर देशांचं सुद्धा या निकालाकडे लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीत भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत हॅट्रिक साधणार की इंडिया आघाडीचं सत्तेत येण्याचं स्वप्न साकार होणार याची उत्कंठा शिगेला पोचलेली आहे. 18व्या लोकसभेसाठी देशात 7 टप्प्यांमध्ये मतदान झालं होतं. यातल्या उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यांमध्ये प्रत्येक टप्प्यात मतदान झालं. महाराष्ट्रात पहिल्या 5 टप्प्यात मतदान पार पडलं होतं. मतदानानंतर बहुतांश सर्वेक्षण संस्थांनी जाहीर केलेल्या एक्झिट पोलमध्ये NDAला बहुमत मिळाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मात्र हे अंदाज फोल ठरतील आणि इंडिया आघाडी सत्ता काबीज करेल असा विश्वास काँग्रेससह इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांच्या दिग्गज नेत्यांनी व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे निवडणुकीत गैरप्रकार झालेला आहे आणि EVM मध्ये गडबड असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून करण्यात आलेला आहे. आज सकाळी 8 वाजल्यापासून देशभरात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत बरचसं चित्र स्पष्ट होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे नागरी लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे थेट प्रक्षेपण महाराष्ट्रातल्या चित्रपटगृहांमध्ये सुद्धा आपण पाहू शकणार आहोत. राज्यातल्या मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरांमधल्या थिएटर्समध्ये हे प्रक्षेपण केलं जाणार आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेत निकाल दाखवले जाणार आहेत आणि हे निकाल थिएटरमध्ये बघण्यासाठी तिकिटांची किंमत ही 99 रुपयांपासून ते 300 रुपयांपर्यंत असणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महागलेल्या प्रवासाची. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच NHAIनं दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा टोलमध्ये आता वाढ केलेली आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावरचा प्रवास आता महाग झालाय. देशातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांवरल्या टोलसाठी ही नवी दरवाढ लागू झालेली असून यामध्ये सुमारे 3 ते 5% वाढ करण्यात आली आहे. याशिवाय फास्टॅगच्या दरात सुद्धा 10 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशाला चाट बसलाय. राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 1100 टोल नाके आहेत. या सर्व ठिकाणी दरवाढ लागू झाली असून राष्ट्रीय महामार्ग शुल्क नियम 2008 नुसार प्रवाशांकडनं महामार्ग वापरकर्ता शुल्क आकारलं जाणार आहे.
नव्या टोल दरांबद्दल सांगायचं झालं तर कार, जीप, हलकी वाहनं यांच्यासाठी जुना दर 115 रुपये जो होता तो आता 120 रुपये झालाय. तर बस, ट्रक या वाहनांसाठी ही वाढ 390 रुपयांवरनं 400 रुपये इतकी झालेली आहे. हलकं कमर्शियल, लगेज वाहन आणि मिनी बस यांच्यासाठी टोल हा 185 रुपयांवरनं 190 रुपये, तर 3XL commercial व्हेकलसाठी तो 415 रुपयांवरनं 420 रुपये करण्यात आलेला आहे. 4 ते 6 XL वाहनांना देखील 420 रुपये आकारले जाणार आहेत. तर 7 XL किंवा मोठ्या आकाराचं वाहन असलं तर नव्या दरांनुसार 765 रुपये मोजावे लागतील. मासिक पास सुद्धा 330 रुपयांवरनं 340 रुपये करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबईतल्या वाहतुकीत करण्यात आलेल्या बदलांची. मुंबईत 6 लोकसभा मतदारसंघातली मोजणी आज होतीये. या पार्श्वभूमीवर शहरातली रस्ते वाहतूक बदलण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळी 8 वाजता सुरुवात होणार असल्यानं शहरातल्या काही मार्गांवर सर्व वाहनास पार्किंग करण्यास मनाई करण्यात आलेली आहे, तर काही ठिकाणी पर्यायी वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुंबई उपनगरातल्या एकूण 3 मतदारसंघांची मतमोजणी नेस्को प्रदर्शन सेंटर इथं होणार आहे. त्यामुळे पश्चिम द्रुतगती महामार्ग, उत्तर वाहिनी, सर्व्हिस रोड जयकोट जंक्शन ते नेस्को गॅप जंक्शन पर्यंतच्या महामार्गावर दोन्ही वाहिनींवर सर्व प्रकारच्या वाहनांना सकाळी 5 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत निर्बंध घालण्यात आलेले आहेत. तर मुंबई उत्तर पूर्व या मतदारसंघाची मतमोजणी उदयांचल शाळा विक्रोळी इथं होणार आहे. त्यामुळे आम्रपाली ते विक्रोळी गावठाण या मार्गावर अत्यावश्यक सेवा वगळता इतर वाहनं पार्किंग करण्यास पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत मनाई असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे हायकोर्टानं ॲट्रोसिटी संदर्भात केलेल्या वक्तव्याची. अनेकदा या कायद्याचा गैरवापर झाल्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. असं असताना एखाद्या व्यक्तीच्या केवळ जातीचा उल्लेख करणं ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा होऊ शकत नाही. तसंच या प्रकरणात व्यक्तीचा उद्देश महत्त्वाचा असतो, अशी टिप्पणी मुंबई हायकोर्टच्या नागपूर खंडपीठानं केली आहे. अपमानजनक पद्धतीनं एखाद्यानं जातीचा उल्लेख करणं ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा ठरतो, असंही हायकोर्टानं यावेळी स्पष्ट केलंय. एका प्रकरणात आरोपी कलम अली यांच्या विरोधात ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. 4 लोक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आले आणि त्यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप अजय चहांदे यांनी केला होता. 12 जानेवारी 2024 रोजी ही तक्रार चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या प्रकरणात हायकोर्टानं आरोपीला अटकपूर्व जामीन मंजूर करताना हे भाष्य केलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मॉन्सून म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्यांची.
महाराष्ट्राच्या दिशेनं मान्सूनची घोडदौड कायम असून तो पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये तळ कोकणात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. अरबी समुद्रातनं प्रवाहाचा वेग कायम असल्यामुळे मान्सूननं वाटचाल सुरूच ठेवलेली आहे. मान्सूननं सोमवारी कर्नाटक, तेलंगण तसंच आंध्र प्रदेशच्या काही भागात प्रगती केली असून पुढल्या 4 दिवसांपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. केरळमध्ये वेळेआधीच म्हणजे 30 जूनला दाखल झाल्यानंतर मान्सूनची वाटचाल सुरू झालेली आहे. शुक्रवारपासून कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जाते. राज्यात गेल्या वर्षी पावसानं दडी मारली होती, त्यामुळे धरणात जेमतेम पाणीसाठा राहिलेला आहे आणि तो आता झपाट्यानं कमी होऊ लागलाय. त्यामुळे पाणी कपातीची ही टांगती तलवार शहरांवर असल्यामुळे मान्सूनच्या आगमनाकडे सगळ्यांचेच डोळे लागलेले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. नुकत्याच संपलेल्या IPL मध्ये विजेत्या कोलकाता संघाला 20 कोटी रुपये मिळाले होते आणि जवळपास तेवढीच रक्कम हा T20 विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेतला विजेता संघ कमावणार आहे. वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत संयुक्तपणे सुरू असलेल्या या विश्वकरंडक स्पर्धेची एकूण बक्षीस रक्कम आज ICCनं जाहीर केली. ही एकूण बक्षीस रक्कम ही 11.25 दशलक्ष डॉलर्स इतकी आहे आणि भारतीय रुपयांमध्ये ही रक्कम 93,54,69,000 इतकी आहे. यापैकी विजेत्या संघाला 2.45 दशलक्ष डॉलर्स म्हणजे भारतीय रुपयांमध्ये 20,36,62,000 इतकी रक्कम मिळेल. तर उपविजेता संघ 1.28 दशलक्ष डॉलर्सचाच म्हणजेच 10,64,20,000 रुपयांचा मानकरी ठरणार आहे. तसंच उपांत्य फेरीत पराभूत होणाऱ्या संघांना प्रत्येकी 7,87,500 डॉलर्स देण्यात येणार आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. येत्या 12 जुलैला बाई ग हा नवा कोरा चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित होतोय. हा चित्रपट प्रेक्षकांना निखळ मनोरंजन देणार आहे आणि यामध्ये हलक्या फुलक्या विनोदाची मेजवानी असणार आहे. दमदार कलाकारांची टीम या चित्रपटात पाहायला मिळणार असून चित्रपटात स्वप्नील जोशी मुख्य अभिनेता असेल आणि तो या चित्रपटात वेगवेगळ्या वयोगटातल्या हरहुन्नरी 6 अभिनेत्रींसोबत दिसणार आहे. सुकन्या मोने, दीप्ती देवी, आदिती सारंगधर, नेहा खान यांच्यासह नम्रता गायकवाड, प्रार्थना बेहरे या अभिनेत्री या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसत आहेत. सोबतच सागर कारंडे सुद्धा विशेष भूमिकेत असणार आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद पांडुरंग कृष्ण जाधव आणि विपुल देशमुख यांचे आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा जरूर रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.